सर्वांना नमस्कार. दिल का रिश्ता the unbroken bond या स्टोरीचे 34 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. श्री, ऋतू आणि कान्हा तिघे मिळून आता पूजा करत होते आणि अचानक श्रीची नजर त्याच्या हातावर गेली आणि त्याने थोडासा धक्का बसूनच त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं. तसा गॉगल लावलेला कान्हा बावचळला आणि साहेबांना माझ्यावर संशय आला की काय असं त्याला वाटलं. त्याचा हात थोडासा थांबला आणि श्रीनं पुन्हा हसूनच त्याची पूजा सुरू केली. आणि आता पूजा झाल्यानंतर न सांगता कान्हानं सगळ्यांना नमस्कार केला, गुरुजींना नमस्कार केला, अगदी वंदनाला सुद्धा नमस्कार केला. आणि ऋतूला तर वाटलं की आता पूजा झाली आणि कृष्णामध्ये लगेच इतका बदल कसा काय झाला. वंदनासुद्धा त्याच्याकडे थोडी धक्का बसूनच बघत होती. आणि संध्याकाळी पार्टी होती आणि ऋतू त्याला म्हणाली, कृष्णा तू आराम कर बाळा आणि तुला ना तुझे पैसे देते आणि संध्याकाळी पार्टी आहे, छान तयार हो, अशी गोड बोलून म्हणाली. आणि कृष्णा लगेच त्याच्या बेडरूममध्ये पळाला, म्हणजेच कान्हा कृष्णाच्या रूममध्ये गेला आणि श्री थोडासा फक्त गालात हसला. ऋतू त्याला हसताना बघून म्हणाली, काय झालं श्री, तुम्हाला पण आनंद झाला ना आपल्या कृष्णामध्ये झालेला बदल बघून? आणि बघा ना, माझे पैसे आत्ताच दे असंही तो म्हणाला नाही, लगेच निघून गेला. आणि श्री म्हणाला, हो तुझं खरं आहे, होतोय कृष्णामध्ये बदल. आणि कान्हा आता पुन्हा कपडे बदलून पटकन पाठीमागच्या खिडकीतून आउटहाऊसमध्ये गेला आणि त्याला फार वाईट वाटत होतं. तो ऋतुश्रीची आणि देवाची वारंवार माफी मागत होता. फसवून पूजा केली असं त्याला वाटायचं. आणि कृष्णासुद्धा गुपचूप येऊन रूममध्ये बसला. कोणाला काहीच कळलं नाही असं त्याला वाटलं. आणि मग सगळेच संध्याकाळी पार्टीत निघाले आणि श्री कान्हाला म्हणाला, कान्हा अरे तुझ्या कपाळाला हे काय लागलं रे? आणि कान्हा घाबरला, कारण त्याच्या कपाळाला लावलेला दुपारचा कुंकवाचा टिळा कितीही धुतला तरी जातच नव्हता, तो तसाच होता आणि तो पुसण्याचा प्रयत्न करत होता. श्री म्हणाला, अरे असू दे, छान दिसतोय. आणि ऋतू म्हणाली, पण कान्हा तू तर पूजेत नव्हता, मग हा कुंकवाचा टिळा तू कुठून लावलास? आणि कान्हा पुन्हा खोटं बोलत म्हणाला, मॅडम ते रस्त्यावर मंदिर होतं, तिथं पूजा सुरू होती आणि मी गेलो होतो. आणि एक खोटं लपवायला किती खोटं बोलावी लागतात हे कान्हाला बघून वाईट वाटत होतं. आणि ऋतू म्हणाली, आणि कृष्णा तुझ्या कपाळाचा गंध कसा काय गेला रे लगेच?
श्री, तुमच्यासुद्धा कपाळाचा गंध तसाच आहे, मग तुमच्या आणि कान्हाच्या कपाळाचा गंध एक आहे का? कृष्णा थोडा घाबरला आणि श्री म्हणाला, ऋतू तुझं पण काय सुरू असतं गं? आणि श्रीनं पुढचं काहीच ऋतूला बोलू दिलं नाही, नाहीतर तिला राग आला असता पूजेमध्ये कान्हा बसला म्हणून. आणि श्रीनं तर कान्हाच्या हातच्या जखमेकडे बघूनच ओळखलं होतं की कान्हाच आहे आणि नक्कीच कृष्णानं त्याला इथे बसवला होता. आणि त्या उद्धट कृष्णासोबत पूजा करण्यापेक्षा श्रीला केव्हाही कान्हासोबत पूजा करणं पसंत होतं. मग मुग्धा अमित त्यांच्या फॅमिलीसोबत आले, नीतूसुद्धा आली आणि ती आगाऊ रश्मिकासुद्धा आली. आता तिला बघून फारसा आनंद कोणालाच होत नव्हता, तरीसुद्धा या अख्ख्या हॉटेलची मालकीण म्हणूनच स्वतःला बघायची आणि तोऱ्यातच राहायची. सई इकडे येतच नव्हती, त्यामुळे कान्हा ऑल टाईम नीतूसोबत होता आणि ज्याला हेल्प हवी असेल त्याला हेल्प करत होता. आणि त्याचवेळी निरंजनने कान्हाला हाक मारली आणि विचारलं, का रे, तुझी फ्रेंड नाही आली का? आज तुझा सुद्धा बर्थडे आहे ना? आणि हे ऐकलं तशी रश्मिका लगेच म्हणाली, एक्सक्यूज मी, त्याचा बर्थडे असला म्हणून काय झालं? इथं सेलिब्रेशन फक्त क्रिशचं होईल आणि फक्त एकच केक कट केला जाणार, हो ना क्रिश? आणि त्याच्या उडाणटप्पू मित्रांच्या घोळक्यात असलेला कृष्णा म्हणाला, येस ऑफकोर्स, याचं इथं काय काम आहे? नोकर म्हणून आला असेल तर ठीक आहे. आणि निरंजन म्हणाला, कृष्णा मी असं कुठे म्हणालो की कान्हाचा सुद्धा बर्थडे सेलिब्रेशन करा? आणि तुला असं वाटत नाही का की तू आजकाल इतरांचं ऐकून जरा जास्तच बोलतोस? असं म्हणून निरंजननं रश्मिकाकडे रागात बघितलं आणि चिडून रश्मिका काहीतरी बोलणार इतक्यात कृष्णानं तिला अडवली आणि म्हणाला, शांत हो, डॅडचे फ्रेंड आहेत ते. आणि मग निरंजन कान्हाला तिथून घेऊन गेला आणि त्याला बर्थडे विश केलं. आणि सई का नाही आली असं विचारलं आणि कान्हानं पुन्हा असंच काहीतरी उत्तर दिलं. पण अजूनही त्या कृष्णानं तिच्यासोबत काय केलं हे कोणालाही माहीत नव्हतं. आणि रश्मिका म्हणाली, क्रिश तू मला का अडवलं? सईचे चमचे आहेत ते, ब्लडी ओल्ड मॅन, असं रश्मिका निरंजनला म्हणाली आणि म्हातारा म्हणाली. आणि मला वाटतं क्रिश, आता तू सगळ्यांना सांगावं की आपलं लग्न होणार आहे. मी तर म्हणते तू आत्ताच जाहीर करून टाक आणि अनाऊन्स कर तुझ्या बर्थडे दिवशी. आणि कृष्णा म्हणाला, वेडी आहेस का तू, थांब जरा. आणि आता सगळे डान्स करायला लागले. कृष्णासुद्धा रश्मिकासोबत डान्स करत होती आणि त्याची सगळी नजर नीतूकडे होती. नीतू अमितसोबत आणि मुग्धासोबत डान्स करत होती. कधीतरी नीलच्या हातात हात घालून डान्स करायची, तर कधी कधी श्रीच्या हातात हात घालून डान्स करायची. ती खूप छान स्वभावाची एक समजूतदार मुलगी होती. बिझनेसमध्ये सुद्धा हुशार होती. आणि मग नंतर प्रत्येकाने आपला आपला पार्टनर पकडला आणि नीतू एकटीच राहिली.
आणि आता कृष्णाला वाटलं की तिला जाऊन डान्स विचारावा आणि तो रश्मिकाला म्हणाला, रश्मिका एकच मिनिटात आलो. आणि तो नीतूकडे गेला, तिच्यासमोर हात करून म्हणाला, can I dance with you? नीतूनं त्याच्याकडे रागाचा तिरका कटाक्ष टाकला आणि तिनं रश्मिकाकडे बघितलं आणि म्हणाली, एक्सक्यूज मी, तुझ्या गर्लफ्रेंडला आवडेल का तू माझ्यासोबत डान्स केलेला? आणि कृष्णानं रश्मिकाकडे बघितलं, थोडासा हसला आणि हळूच नीतूकडे बघून म्हणाला, तिचा विचार तू करू नकोस, ती काहीही म्हणणार नाही. तू तयार असशील तर मी तिला सोडायला पण तयार आहे. आणि नीतू म्हणाली, ओ रिअली? किती प्रामाणिक आहेस ना तू. तुझ्या प्रत्येक नात्यात निदान एकतरी नात्यात प्रामाणिक राहा. आणि मला तुझ्यासोबत डान्स करण्यात इंटरेस्ट नाही. तू ना आधी चांगला मुलगा होऊन दाखव, मग माझ्याकडे ये. असं म्हणून नीतूने त्याचा डान्सचा प्रस्ताव धुडकावून लावला आणि कृष्णाला राग आला आणि तो म्हणाला, तुझा हा माज उतरवल्याशिवाय मी कधीच शांत बसणार नाही. तू प्रत्येक वेळी माझा अपमान करते. आणि नीतूसुद्धा चिडून म्हणाली, आणि तरीही प्रत्येक वेळी तू माझ्याकडून अपमान करून घ्यायला येतोस. मुग्धा वहिनीचा भाऊ नसतास तर मी सुद्धा तुझा माज उतरवलाच असता कधीच. काय ओळख आहे रे तुझी आणि कशाला इतकी मिजास करतोस? कृष्णाला फार राग आला आणि एखाद्या मुलीनं असं बोलणं त्याला खपलं नाही. त्याचा मेद युग हर्ट झाला आणि तो तिला म्हणाला, हे बघ, तू सध्या कुठे उभा आहेस लक्षात आहे का? हे माझं हॉटेल आहे. नीतू त्याच्यासमोर चुटकी वाजवून म्हणाली, 2 हॉटेल आहेत USमध्ये माझ्या नावची. तुझ्या या हॉटेलला निदान तुझं काहीच कष्ट तरी नाही, पण मी अजूनही बिझनेस करते आणि तू अजून बच्चू आहेस, माझ्यापेक्षा खूप लहान आहेस. इतक्यात तिला कान्हा तिथून जाताना दिसला आणि तिनं कान्हाला हाक मारली आणि म्हणाली, कान्हा वेट. आता कान्हा थांबला आणि त्याच्याकडे जाऊन ती म्हणाली, हॅपी बर्थडे, चल आपण डान्स करू. आणि कान्हा तिला हात जोडून म्हणाला, नको, मला नाही आवडत. आणि ती त्याच्या हातात हात घालून म्हणाली, कान्हा, काही लोकांना कितीही हकलून दिलो तरी पुन्हा पुन्हा जवळ येतात डॉगीसारखे, आणि एक तू आहेस. तुला किती म्हटलं की चल डान्स करायला, तर येत नाहीस. चल बरं, असं म्हणून ती त्याला घेऊन गेली आणि कृष्णाला खूप खूप राग आला. रश्मिका त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, काय झालं क्रिश, तू तिला काय म्हणालास? आणि कृष्ण म्हणाला, काही नाही, पण सालीचा मी सगळा माज उतरवूनच राहणार. मग तो थोडा बाजूला गेला आणि त्याच्या एका मित्राच्या कानात काहीतरी सांगितलं. मग केक कट झाला. सगळ्यांनी कृष्णाला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्याचा अख्खा बर्थडे रश्मिका आणि त्याच्या मित्रांच्या घोळक्यातच सुरू होता. ज्याला त्याला माहीत होतं की कान्हाचा पण बर्थडे असतो, त्यांनी कान्हाला गुपित शुभेच्छा दिल्या. आणि अचानक लाईट गेली आणि नीतू खूप जोरात ओरडली. सगळा गोंधळ गडबड उडाला. काय होतंय कळायच्या आतच पुन्हा लाईट आली आणि सगळ्यांनी नीतूकडे बघितलं तर तिच्या ड्रेसच्या खांद्यावरच्या दोन्हीही बंध कुणीतरी कापले होते आणि तिचा ड्रेस खाली येत होता.
आता तिचा ड्रेस तिच्या छातीवरून पाठीमागून खाली आला होता. अशा प्रकारे नीतूचा खूप इन्सल्ट झाला होता आणि ती दोन्ही हात छातीवर पकडून खाली मान घालून रडत होती. आणि आता हे कोणी केलं काहीच कळायला मार्ग नाही आणि सगळ्यांना खूप मोठा धक्का बसला. कान्हानं आता त्याच्या अंगातला कोट काढला, नीतूच्या अंगावर टाकला. अमिषानं लगेच तिला गाडीत बसवली आणि आता मुग्धा, अमित, नील सगळेच घरी गेले आणि नीतू शून्य अवस्थेत गेल्यासारखी झाली होती. त्या अंधारात तिच्यासोबत आणखीन बरेच बॅड टचसुद्धा झाले होते. तिच्या गुप्त अवयवांना टच झाला असावा, जे ती कुणाला सांगू शकत नव्हती आणि तिच्या डोळ्यातले अश्रूच सांगायचे, कारण ही खूप लाजीरवाणी गोष्ट होती. श्री आता खूप चिडला होता. हे सगळं कोणी केलं, कोणी केलं असं म्हणून तो स्टाफला ओरडत होता. समोर बोलवून उभा केलं होतं. सगळा स्टाफ म्हणाला, सर अचानक लाईट कशी गेली काहीच कळलं नाही, लाईट जाण्याचा प्रश्नच नाही. आणि श्रीनं आता सगळ्यांना हात जोडले आणि सगळ्या गेस्टला म्हणाला, तुम्ही आता निघा. आता सगळे गेस्ट गेले. जे रिपोर्टर होते त्यांनासुद्धा श्रीनं हात जोडून प्लीज याची बातमी करू नका असं सांगितलं. मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. आणि रिपोर्टर म्हणाले, ओके सर, आम्ही काहीच बातमी करणार नाही, पण तुम्ही प्लीज जो सापडेल ना त्याला चांगली शिक्षा झाली पाहिजे. आणि श्री चिडून म्हणाला, नक्कीच नक्कीच शिक्षा होईल. आणि कान्हाला मात्र पूर्ण कृष्णावर डाऊट होता, कारण त्याला काहीच फरक पडत नव्हता आत्ताही आणि तो थोडासा गालात सुद्धा हसत होता. आणि सईच्या बाबतीत सुद्धा त्यानं काय केलं होतं याचा साक्षीदार स्वतः कान्हाच होता. पण आता ऋतू श्रीला सांगायचं कसं म्हणून कान्हा शांत बसला. आणि कृष्णा म्हणाला, डॅड मला झोप आली, मी घरी जातो. आणि तो निघून गेला त्याच्या मित्रांसोबत. आणि श्रीनं आता <clears throat> Kanha आणि दोघांनी मिळून CCTV check करायला सुरुवात केली आणि अख्ख्या CCTV पाहिल्यानंतर त्याच्या लक्षात आलं की नीतू आणि कृष्णामध्ये भांडण झालं होतं. आवाज येत नसला तरी दोघांमध्ये काहीतरी होतंय हे नक्की. कृष्णानं मित्राच्या कानात काहीतरी सांगितलं आणि त्याचा तोच मित्र लाईटचं स्विच ऑफ करायला गेला आणि दिसला. लाईट गेली. पुढचं सगळं काही अंधारात काय झालं हे कळलं नाही. श्रीच्या डोळ्यासमोर सगळं आलं. त्या अंधारात काय घडलं असेल, कशा प्रकारे त्यानं तिच्या नाड्या तोडल्या असतील ड्रेसच्या. आणि श्रीनं प्रचंड रागानं हाताच्या मुठी आवळल्या आणि त्या नराधमाला आत्ता शिक्षा करणारच म्हणून तो रागात निघाला. पण तरीही इतकं सगळं झाल्यानंतर हे सगळं कृष्णानंच केलं याचा ठोस पुरावा काय? अंधारात त्याच्या एखाद्या मित्राने केलं असावं अशी तरी शक्यता होती.
आणि कृष्णासुद्धा नक्कीच एखाद्या मित्राचं नाव पुढे करणार होता. मग खरा गुन्हेगार कोण कान्हा, असं श्री म्हणाला. आणि कान्हा म्हणाला, साहेब कृष्णानेच हे सगळं केलं, कारण त्यानं सईसोबत हे सगळं केलं होतं काही वर्षापूर्वी. मी बोललो नाही कारण सईनं मला सांगितलं होतं आणि चुकलं माझं. आता नीतूसोबत असं झालं नसतं जर मी त्यावेळी बोललो असतो तर. आता हे ऐकून श्रीला धक्का बसला आणि तो म्हणाला, कान्हा अरे तू आत्ता सांगतोस का? किती मोठी चूक केलीस तू. म्हणून सई आता जास्त इथे येत नाही का? बरोबर आहे, काय येईल म्हणा. आणि श्री आता रागातच घरी गेला आणि त्यानं झोपलेल्या कृष्णाला कानाखाली वाजवूनच उठवला आणि खूप मारला. आणि कृष्णा म्हणाला, डॅड मी पार्टीमध्ये काहीच केलं नाही. श्री म्हणाला, खोटं बोलू नकोस. आणि सई बाबतीत काय केलं त्याचा तरी I witness Kanha आहे, अजूनही खोटं बोलशील का? आणि कृष्णा गुरमीत म्हणाला, डॅड मी तिला फक्त धडा शिकवण्यासाठी केलं, मी पुन्हा काहीच करणार नव्हतो. आणि श्री म्हणाला, आणि नीतूला सुद्धा धडा शिकवण्यासाठी हे सगळं केलं ना तू? तिनं तुझ्यासोबत डान्स केला नाही आणि तुझा अपमान केला म्हणून मला सगळं दिसलं आहे CCTVमध्ये. तुझं काय करू मी? मला असं वाटतं की तू माझा मुलगा म्हणताना लाज वाटते. आणि तू जर सईसोबत काही उलटसुलट केलं असतं ना तर मी तुझं लग्न लावूनच दिलं असतं तिच्यासोबत. आणि कृष्णा अजूनही गुरमीत म्हणाला, त्या भिकारणीसोबत? डॅड सडकछाप मुलगी आहे ती आणि मी तिच्यावर लग्न करू का? माझा काही स्टँडर्ड क्लास बघितला की नाही तुम्ही? आणि ऋतू त्याच्या कानाखाली देत म्हणाली, तिची छेड काढताना, तिच्यासोबत चुकीचं वागताना तिचा स्टँडर्ड, तिचा क्लास तुला दिसला नाही का? पण बरं झालं कान्हानं ऐनवेळेला येऊन त्या मुलीला वाचवलं. कृष्णा अरे तुझ्यामध्ये तरी शैतानच शिरला रे असं वाटतंय मला. तुला जन्म देण्यापेक्षा माझी कूस वांज राहिली असती तर बरं झालं असतं. आणखीन किती दुःख देशील तू? आणि आता श्री म्हणाला, मी पोलिसांना फोन करतोय. आणि ऋतू हात जोडून म्हणाली, श्री प्लीज अहो असं नका करू, त्याला काय शिक्षा द्यायची ती इथे द्या. आता मुग्धाची नणंद आहे ती, श्री म्हणाला. ऋतू ऋतू मला जीव द्यावासा वाटतोय ग. मी अमिषा वहिनी आणि नीलसमोर कसा जाऊ? मला खूप पश्चाताप होतोय श्रीच्या, असं म्हणून श्रीच्या डोळ्यातून अश्रू येत होते. मी त्याला का जन्म दिला असं तो म्हणायचा आणि स्वतःच भिंतीला धडका घ्यायला लागला. तसं कान्हानं त्याला अडवलं, त्याचं डोकं आणि भिंत यामध्ये स्वतःचा हात ठेवला आणि मला साहेब असं नका करू. आणि इकडे नीतूसुद्धा खूप शॉक झाली होती. श्रीनं आता त्याला रात्रीच गाडीत घातला आणि नीलच्या घरी नेऊन आपटला आणि म्हणाला, हा गुन्हेगार. नील वहिनी तुम्ही याला शिक्षा द्या, मी काहीच बोलणार नाही, मी त्याचा हवा तर तुम्ही जीव घ्या. नीतू बेटा तू याला शिक्षा दे. आणि नीतू आता समोर आली, तिने त्याच्या खाडकन कानाखाली वाजवली आणि एक नाही तर चार चार कानाखाली वाजवल्या.
आणि तरीही त्याला कानाखाली देऊन ती गप्प बसत नव्हती. खूप त्वेषानं त्याच्यावर धावून येत होती आणि मारत होती. आणि तिचा तो आवेश बघूनच वाटायचं की तिला किती राग आलाय त्याचा, म्हणजेच त्यानं तिच्या सोबत त्या अंधारात आणखीन काय काय केलं असेल. तिनं पोलिसांना फोन केला आणि पुढच्या काही मिनिटात इन्स्पेक्टर भरत नीलच्या घरी आले आणि कृष्णाला बघून लगेच म्हणाले, अच्छा तर तो तू आहेस का? अनेक वेळा याला सिग्नल तोडण्याच्या गुन्ह्यामध्ये कॅप्चर केला आहे. चल बेटा, तुझी खातिरदारी करतो, असं म्हणून इन्स्पेक्टर भरत त्याला घेऊन गेले. आणि आता मुग्धा म्हणाली, थांबा इन्स्पेक्टर. आणि ती कृष्णा पुढे आली आणि त्याच्या खाडकन कानाखाली लावली आणि म्हणाली, ही कानाखाली सईसोबत असभ्य वर्तन केल्याबद्दल. मग दुसरी कानाखाली लावली आणि म्हणाली, ही नीतूसोबत असभ्य वर्तन केल्याबद्दल. इन्स्पेक्टर घेऊन जा याला, असं मुग्धा कठोरपणे म्हणाली आणि पोलीस त्याला घेऊन गेले. श्री आणि ऋतू खाली मान घालून उभा होते. अमितने सगळ्याला समजावलं आणि जिकडच्या तिकडं पाठवलं आणि बेडरूममध्ये आल्यानंतर मुग्धा त्याच्या गळ्यात पडून रडायला लागली आणि म्हणाली, मला माफ करा अमित, भाऊ म्हणूनची लाज वाटते हो त्याला मला. आणि अमितने तिचे डोळे पुसले आणि म्हणाला, रडू नकोस, तुला रडणं अलाउड नाही, मी बघतो काय करायचं ते. आणि डोंट वरी, तुझ्या भावाला जास्त वेळ तुरुंगात नाही थांबावं लागणार. मुग्धा म्हणाली, नाही अमित, त्याच्यावर दया करू नका, माझा भाऊ आहे म्हणून. तो लायकीचा नाही त्या, तो गुन्हेगार आहे, नीतूचा क्रिमिनल आहे, त्याला काय शिक्षा व्हायची ती होऊ द्या. आता 2-3 दिवस झाले कृष्णा तुरुंगात होता. ऋतू श्रीला म्हणाली, श्री प्लीज काहीतरी करा ना, मला वाटतं त्याला झाली एवढी शिक्षा बास झाली. आणि श्री म्हणाला, ऋतू अगं त्याच्यासाठी ना जितकी होईल तितकी शिक्षा कमी आहे. आजपर्यंत प्रत्येक गोष्टीत मी त्याला माफ केलं, पण मुलींच्या बाबतीत मी त्याला माफ करणार नाही आणि पुन्हा या विषयावर माझ्याशी बोलू नकोस. आता कृष्णा मात्र तुरुंगामध्ये वाट बघत होता, कोण त्याचा जामीन करायला येईल, पण कोणीच येत नव्हतं. तरीही तो मस्तीवान मुलगा सईसोबत मी लग्न मायफूट असं म्हणत होता. या अख्ख्या संपत्तीला माझ्याशिवाय दुसरा वारस आहेच कोण, मीच एकटा आहे, त्यामुळे माझं कोणीच वाकडं करू शकत नाही असंच म्हणत होता. आणि आता आणखीन 2 दिवसांनी ऋतू त्याला भेटायला गेली तुरुंगात आणि तिला समजलं की त्याचा जामीन आधीच कोणीतरी केला आहे. आणि तिनं कोणी जामीन केला हे बघितलं तर तेव्हा रश्मिकाचं नाव होतं आणि क्रिश डायरेक्ट रश्मीकडे गेला आणि म्हणाला, मी इथेच आलो. रश्मी आता रश्मिकाला गोकुळ बंगल्यामध्ये घुसवण्याचं प्लॅनिंग करत होती आणि म्हणाली, कृष्णा आता वेळ आली आहे, तू माझ्या रश्मिकाला लग्न करून तिथं घेऊन जा, मग बघ ती कशी एकेकाला वठणीवर आणते. मग श्री आणि ऋतू काय करतील बघूच. मी सांगते तसं जर केलंस ना तू तर सगळं तुझ्या मनासारखं होईल. आणि कृष्णाला सुद्धा आता चेव चढला. रश्मीनं त्याला खूप फुगवलं आणि त्यांनी तुला वाऱ्यावर सोडलं आहे, तुला तुरुंगातून सोडवायला आलेच नाहीत, म्हणून तूही त्यांच्या मनाविरोधात कर असं ते फुगवत म्हणाली. आणि त्यानं डायरेक्ट रश्मिकासोबत लग्नच केलं आणि तिचा हात पकडून ऋतू आणि श्रीच्या समोर उभा राहिला. आणि त्या दोघांना असे गळ्यात हार घातलेले बघून ऋतू आणि श्री शॉक होऊन गेले आणि त्यांच्याकडे बघत होते. आणि रश्मिका मात्र शेवटी मी आलेच या घरात अशा आविर्भावात त्यांच्याकडे बघत होती आणि रश्मी इकडे खुश होती. फायनली तिचा प्लॅन आत्तापासून रन होणार होता. आणि आता इकडे मात्र आणखीन एक घटना घडली, ती म्हणजे शेखरचा तरुण मुलगा कार ॲक्सिडेंटमध्ये गेला, पण मुलगा वाचला नाही. खूप प्रयत्न केले त्यानं आणि शेखरला खूप दुःख झालं होतं. आणि आता माझ्या या काळ्या धंद्यांना वारस कोण असं त्याला वाटलं. आता पुन्हा मूल होणं तर शक्य नव्हतं आणि त्याला अचानक आठवली वंदना आणि तिच्याकडे माझा मुलगा आहे, कारण तो तडक शहरात आलेला आहे. रश्मी आता खुश होती आणि एक एक संपत्ती कृष्णाकडून कशी नावावर करून घ्यायची असा विचार करत होती. तिनं सगळे पेपरसुद्धा रेडिंग केले होते आणि प्लॅनिंग करत असताना तिच्या घराची बेल वाजली. तिनं दार उघडलं, समोर शेखरला बघून शॉक झाली आणि थोडंसं भेटल्यानंतर शेखरनं तिला सगळी हकीकत सांगितल्यानंतर ती शेखरला म्हणाली, शेखर मग तू आता इथे का आला आहेस? तुला पोलिसांपासून धोका आहे. आणि शेखर म्हणाला, ताई मी माझ्या मुलाला घेऊन जायला आलो होतो. आणि हे ऐकून रश्मीला धक्का बसला आणि ती म्हणाली, म्हणजे तुला कसं माहीत तुझ्या मुलाबद्दल? शेखर म्हणाला, ताई वंदना जेलमध्ये आली होती माझ्याकडे, मला माहीत आहे तिच्याकडे माझं मूल आहे आणि आता सुद्धा मी वंदनाला शोधणार आहे, माझा मुलगा शोधणार आहे. आणि आता हे ऐकून रश्मीला वंदनाचा रागच आला आणि या शेखरचं काय करावं, याला जर कळलं माझा प्लॅन काय आहे तर तो सुद्धा संपत्तीत वाटेकरी होऊ शकतो, कारण शेवटी संपत्ती त्याच्या मुलाच्या नावे होणार होती. मग आता एक काम करावं का, पोलिसांना सांगून त्याला पकडून द्यावा का आणि पुन्हा जेलमध्ये पाठवावा असं ती विचार करायला लागली. आणि पैशाला सर्वस्व मानणारी रश्मी स्वार्थी झाली होती आणि सख्या भावाच्या जीवावर उठली. आणि जेव्हा हे शेखरला समजेल तेव्हा तो काय करेल, वैर पत्करेल का रश्मीसोबत, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. Thank you.